राज्याला वेध लागलेले आहेत ते म्हणजे सत्ता स्थापनेचे. भाजपाने Mahayuti सरकारच्या शपथविधीची तारीख परस्पर जाहीर केली तेव्हा एकनाथ शिंदेंना भाजपाने हा थेट सूचक इशारा दिल्याची चर्चा आहे. शिंदेंच्या दबावामध्ये भाजपा येणार नसून शिंदेंनी फडणवीस सरकारमध्ये सहभागी व्हा असा संदेशच दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. गेल्या आठवड्यामध्ये एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली होती. मुख्यमंत्री पद मिळत नसेल तर गृह खात्यासह महत्त्वाची खाती देण्यात यावी अशी मागणी एकनाथ शिंदेंकडून करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्याशिवाय विधान परिषदेच्या सभापती पदाचीही मागणी करण्यात आली होती. मात्र आता भाजपाने थेट शपथविधी सोहळ्याची तारीख जाहीर करत भाजपासोबत सरकारमध्ये येण्याचा संदेशच दिल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर भाजपाकडून परस्पर शपथविधी सोहळ्याची तारीख जाहीर झालेली आहे. सरकारमध्ये सहभागी होण्याचा शिंदेंना भाजपाकडून हा सूचक संदेश तर नाही ना असा सवाल आहे. शिंदेंची गृहमंत्री पदासह अन्य महत्त्वाच्या खात्यांसाठी मागणी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गृह खातं कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असं भाजपाही म्हणतंय. शिंदेंच्या दबावात येणार नसल्याचा भाजपानं हा सूचक इशारा तर दिला नाही ना अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.